नमस्कार मंडळी, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM guru या युट्यूब चॅनलवर. आणि सध्या सगळ्यात महत्त्वाचा विषय महाराष्ट्रामध्ये गाजतोय की valmik karad आता अटक झालेली आहे, त्यांना चौदा दिवसाची सीआयडीची कस्टडी मिळालेली आहे. पण मूळ मुद्दा असा आहे की त्यांना अटक झालेली नाही तर त्यांनी सरेंडर केलेलं आहे. बरं, सरेंडरही केलेलं नाही तर मूळ मुद्दा असा आहे की त्यांचं भव्यदिव्य स्वागतच झालेलं आहे पुण्यामध्ये, असंच म्हणावं लागेल आपल्याला एकंदरीत जर चित्र पाहिलं तर. आता पुढे जाऊन सांगायचं असं की चौदा दिवसानंतर त्यांच्यासोबत काय होणार आहे. आता जे चौदा दिवस कस्टडीत राहतील त्याच्यानंतर त्यांचं भविष्य काय, आता याच्यावर विचार करायची गरज आहे का, तर सध्या तरी विचार करायची गरज नाही. त्यांचं भविष्य अगदी पक्क झालंय. अशा काही गोष्टी समोर आलेल्या आहेत की ज्या गोष्टी तुम्हाला कळल्या की त्यांचं भविष्य काय ते तुम्हाला स्पष्ट होऊन जाईल. म्हणून ह्या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. एक एक गोष्ट तुम्हाला मी सिरियली म्हणजे पहिल्यापासून सांगतो व्यवस्थितरित्या. की पहिली गोष्ट अशी आहे की valmik karad जेव्हा पुण्याला सीआयडीच्या ऑफिसमध्ये सरेंडर व्हायला गेले त्याच्या तीन दिवसाआधीपासून त्यांच्यासोबत त्यांचे कार्यकर्ते होते. एक जण म्हणला की मी अक्कलकोटच्या मंदिरामध्ये त्यांना भेटलो, एक जण म्हणला मी तीन दिवसापासून इथं त्यांच्यासोबत आहे. आणि पुण्यामध्ये तर सीआयडीच्या आधीच म्हणजे सीआयडीच्या ऑफिसच्या आधी तयारी व्हायच्या आधी हजारो कार्यकर्ते बीडवरून इकडून तिकडून तिथं पुण्यामध्ये पोहोचले त्यांचे. म्हणजे जी गोष्ट सीआयडीला कळत नाही ती गोष्ट त्यांच्या छाटछूट कार्यकर्त्यांना कळते आणि ते गाड्या घेऊ घेऊ तिथं जाऊन थांबतात. आहे की नाही कमाल? म्हणजे सीआयडीचं एवढं नाव आहे जगामध्ये, त्या सीआयडीला कळायच्या आधी त्यांच्या बाकीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना कळतात, त्यांना फोन जाते, ते सगळे कार्यकर्ते पुण्यात जातात. असो ठीक आहे, दोन दिवस आधी त्यांचे कार्यकर्ते त्यांना अक्कलकोटच्या मंदिरात भेटतात, पण सीआयडीची नऊ नऊ पथक असून सुद्धा शंभर शंभर लोक कामं करत असून सुद्धा त्यांना भेटत नाही, पोलिसांना भेटत नाही, क्राईम ब्रांचला भेटत नाही, कोणालाच भेटत नाही ते. पण त्यांच्या कार्यकर्त्यांना मात्र अगदी मंदिरात पाया पडताना दिसतात दोन दिवसाच्या आधी. बरं, याच्यापेक्षा पुढे जाऊन सांगतो की अंबादास दानवे जेव्हा म्हणले होते की हे नागपूरलाच आहेत अधिवेशन काळामध्ये, आता त्या त्यांच्या लोकेशनमधून ते पण गोष्ट समोर आलेली आहे की ते नागपूरला होते. म्हणजे विरोधी पक्षाने त्याला कोणतीही तपास यंत्रणा सोबत नसताना कळते की ते नागपूरमध्ये आहेत, पण सरकारी पक्षाला कळत नाही, सत्ताधारी पक्षाला कळत नाही, पोलिसांना कळत नाही, सीआयडीला कळत नाही, कोणाच्या बापाला कळत नाही, बाकीच्याला कळतं. बरं, त्याच्याही पुढे जाऊन सांगतो की असं समोर आलं की पुण्यामध्ये ते एका हॉस्पिटलमध्ये राहिले ज्याच्यामध्ये ते अठरा नंबरच्या रूममध्ये होते आणि आयसीयू मध्ये होते, असं सुद्धा आता मीडियाने सांगितलेलं आहे समोर येऊन. म्हणजे याचा अर्थ काय की त्या दवाखान्यामध्ये जेव्हा valmik karad गेले तेव्हा त्यांचं नाव विचारलं नाही, त्यांचं आधार कार्ड घेतलं नाही, काहीच नाही, डायरेक्ट आयसीयू मध्ये भरती केलं. पेमेंट झाले नाहीत, म्हणजे पेमेंट न तरी नाव येतं ना, ऑनलाईन पेमेंट असेल तर बरं, नगदी पैसे एवढे मोठे घेऊन येले असतील ते, तर ते सुद्धा म्हणजे दवाखान्याच्या प्रशासनाला सुद्धा valmik karad आपल्या दवाखान्यात हे ते माहीत नाही आणि सीआयडीला सुद्धा कळालं नाही की ते त्या दवाखान्यात उपचार घेत आहेत. वा रे वा, किती कमाल आहे. म्हणजे याच्यामधूनच सांगतोय तुम्हाला की आता पुढचे जे मुद्दे आहेत ना ते फक्त तुम्ही ऐका, तुम्हाला कळून जाईल की खरंच वाल्मिक valmik कराडांचं भविष्य या चौदा दिवसात ठरणार आहे का मागच्याच वीस दिवसात ठरलं. हत्या झाली त्या दिवसापासून जवळपास बावीस दिवस valmik karad हे गायब होते. त्या मागच्या बावीस दिवसात त्यांनी त्यांचं भविष्य ठरवून घेतलंय की पुढच्या येणाऱ्या चौदा दिवसात ठरणार आहे, हे आधी समजून घ्या.
आता पुढचा मुद्दा असा आहे की जर आता वाल्मिक कराडांचे वकील काय म्हणले की चौदा दिवसाची कस्टडी ही तर द्यायलाच नव्हती पाहिजे, पण दिली. म्हणजे त्यांचं स्पष्ट मत आहे की चुकीच्या पद्धतीनं कस्टडी दिलेली आहे, आम्हाला अटकपूर्व जामीन भेटायला पाहिजे होता, कारण की फक्त हे कशाचं प्रकरण आहे तर खंडणीचं प्रकरण आहे. त्यातल्या त्यात त्यांचं असं म्हणणं आहे की जो F R I F I R आहे म्हणजे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट जो असतो पोलीस स्टेशनला, तर तो एफ आय आर जो आहे तो चुकीचा आहे. त्याच्यामध्ये जे कलम लावलेलं आहे ते कलम तीनशे आठ कंसात पाच म्हणजे तीनशे आठचं उपकलम पाच जे लावलेलं आहे ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने लावलेलं आहे. एफ आय आर नुसार ते कलम तिथं लागू शकत नाही, म्हणजे एफ आय आर लिहितानाच कार्यक्रम सगळा व्यवस्थित झालेला पार पडलेला आहे. आता चौदा दिवसानंतर जेव्हा हे सगळे वकील बोलतील ते सगळं ठरल, त्याच्यानंतर ते म्हणतील की हा हे कलम लागत नाही, यांना बाहेर काढा. आता हे सगळं घडत असताना एकीकडे त्यांचे वकील असं म्हणत असताना दुसरीकडे सरकारनं या म्हणजे गुन्ह्यासाठी सीआयडीची नेमणूक केली, ते सीआयडीचे सगळे अधिकारी, त्याचबरोबर याच्यावर एस आय टी लावली, एस आय टीचे सुद्धा जे कोणी अधिकारी असतील किंवा प्रमुख असतील ते, त्याचबरोबर क्राईम ब्रांचचे सुद्धा, त्याचबरोबर नवीन आलेले एस पी सुद्धा, या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही आता काय करत आहोत तर valmik karad यांचा या हत्येशी काही संबंध आहे का ते तपासत आहोत. कार्यक्रम बघा, एकीकडे वकील म्हणतोय की चौदा दिवसानंतर आम्हाला न्याय मिळेल आणि आमचे valmik karad साहेब आहेत ते निर्दोष बाहेर पडतील, कारण त्यांच्यावरचा एफ आय आर आहे तो चुकीचा आहे आणि त्यांच्यावर लावलेली कलमं चुकीची आहेत, म्हणजे त्यांचा आणि खंडणीच्या गुन्ह्याचा काही एक संबंध नाही, हे सगळं चुकीचं आहे, ते निर्दोष बाहेर पडतील. आणि मागचे बावीस दिवस संपून गेल्यानंतरही अजूनही सगळ्या तपास यंत्रणा सरकार म्हणते की आम्ही या खुनासोबत किंवा या हत्येसोबत त्यांचा काही संबंध आहे की नाही ते तपासत आहोत. आता या दोन्ही गोष्टीतला थोडासा म्हणजे असं जाणून घ्या फक्त काय काय आहे ते. पहा, पहिली गोष्ट की मारेकरी सापडलेले आहेत, बरोबर आहे, चार मारेकरी सापडलेले आहेत, तीन अजून फरार आहेत, त्यांचे मोबाईल सापडलेले आहेत. आता त्या मोबाईलमधून काय काय मिळू शकते यांना, तर त्यातली पहा पहिली गोष्ट काय सगळ्यात महत्त्वाची की त्या मोबाईलमध्ये जे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ आणि त्या मोबाईलमधला जो डाटा आहे तो तपासण्यासाठी इतका वेळ का लागतोय, पहिला प्रश्न आपला आहे की माहिती काढायला इतकी वेळ का लागते. दुसरा महत्त्वाचा प्रश्न काय याच्यामध्ये की मागच्या बावीस दिवसामधून आरोपींकडे असलेल्या मोबाईलमधून कोणाकोणाला फोन गेले ते कोणाकोणाला कोणत्या वेळी काय काय बोलले याचा अजून सीडीआर तपासणी झाली नाही का, म्हणजे अजूनपर्यंत तो डाटा आला नाही का बावीस दिवस होऊन गेल्यावरही. पण हा डाटा जर समजा घ्यायचा असेल तर पोलीस यंत्रणेमध्ये त्यांच्या सायबरमध्ये जेव्हा असा गुन्हा जातो तेव्हा एका क्लिकवर सगळ्याला सगळी माहिती मिळते, एका क्लिकवर, फक्त एका क्लिकवर, हा एका सेकंदाच्या क्लिकवर सगळी माहिती मिळते की त्या कालावधीमध्ये त्यांनी कोणाकोणाला फोन केले होते, त्यांना कोणाकोणाचे फोन आले, कोण कोणासोबत किती वेळ बोललं, ह्या सगळ्या गोष्टी कळतात. पण बावीस दिवसानंतर अजूनही कळालं नाही त्यांना, आता तर फार पंचवीस दिवस होत आले तरी आणखी कळालं नाही. तिसरा महत्त्वाचा मुद्दा की हे जे मारेकरी आहेत हे कोणासाठी काम करत आहेत, त्यांना पोलीस कस्टडी मिळून सुद्धा अजूनही त्यांना कळालं नाही की हे कोणासाठी काम करत आहेत, म्हणजे खरंच हे स्वतःच खंडणी मागायला गेले की यांच्याकडून कोणीतरी खंडणीचं काम करून घेत होतं, कारण त्या सगळ्यांची वय तर अठरा ते पंचवीसच्या मधली आहेत, म्हणजे कोणी असं नाही की बाबा याच्यातला कोणी डॉन आहे एखादा पहिलेपासून काही काम करतो अचानकपणे ते गेले का. किंवा याच्याही पुढे आणखी मारहाण करताना सोळा कॉल झाले होते असं म्हटलं जाते, मग ते सोळा कॉल कोणाला झाले होते ते अजून बाहेर आलेलं नाही. तिसरी महत्वाची गोष्ट की मारहाण करताना व्हिडिओ कॉल झाला होता तोही अजून कोणाला झाला होता हे कळत नाही. आणखी चौथी एक महत्वाची गोष्ट इथं वारंवार सांगितल्या जाते की मारहाण करताना एका बड्या नेत्याला कॉल गेले, बड्या नेत्याला, तो बडा नेता कोण हे अजून समोर आला नाही. मग तो बडा नेता काय विष्णू चाटे होता काय? तालुका अध्यक्षाला आता काय बडा नेता म्हणायला लागले काय? ते शरद पवार गटाच्या तालुका अध्यक्षाला बडा नेता म्हणतायत का? म्हणजे हे सगळा कार्यक्रम असा आहे की सही सलामतपणे walmik karad हे फक्त आणि फक्त खंडणीच्या गुन्ह्यातच राहतील आणि खंडणीच्या गुन्ह्यातून ते डायरेक्ट निर्दोष मुक्त होतील. आणि मग जर ते खंडणीच्या गुन्ह्यातच नसतील तर या मारहाणीशी त्यांचा काय संबंध येणार आहे? तर काहीच येणार नाही. म्हणजे एकंदरीत कार्यक्रम असा आहे भाऊ की समजा एक साधं उदाहरण सांगतो तुम्हाला, एकदम समजून घ्या, साधं सिंपल. समजा दहाच्या नंतर डीजेला बंदी असते, एका माणसाच्या घरात लग्न आहे, त्यानं डीजे आणला आणि दहाच्या नंतर अकरा वाजेपर्यंत चालू आहे, धंदडंग ततडंग धंदडंग ततडंग अकरा वाजेपर्यंत वाजलं. पोलीस आले, डीजेवाल्या पोरायला घेऊन गेले, ज्याचा डीजे होता त्याला घेऊन गेले आणि मालकाला म्हणले काय नाही, आमचा काही संबंध नाही. मला सांगा, जो त्या कार्यक्रमाचा आयोजक आहे मुख्य, ज्यानं तो कार्यक्रम ठेवला मुख्य, ज्यानं पैसे देऊन डीजे आणला मुख्य, ज्यानं डीजे दहा करायला बंद करण्यासाठीची जबाबदारी ज्याची होती, ज्यानं परमिशन काढली होती पोलीस स्टेशनमधून की आमचा दहा वाजेपर्यंत डीजे वाजणार आहे, म्हणजे ज्या माणूस मुख्य आहे, जो माणूस प्रमुख आहे, त्याला काहीही न करता फक्त डीजे वाजवणारेच पोरं किंवा ते डीजे चालवणारीच गाडी आणि ते डीजे तेवढंच फक्त पोलिसांनी नेलं आणि त्यांनाच अटक केलं आणि त्यांच्यावरच गुन्हे दाखल केले. असं होऊ शकते का? तर असं मुळीच होऊ शकत नाही. इथं सुद्धा सेम तसंच आहे. आता फक्त घडणार काय की walmik karad काय होतील तर या खंडणीच्या गुन्ह्यातून सही सलामत बाहेर पडतील. कारण या सगळ्या वीस पंचवीस दिवसाच्या तपासावरून तर तेच दिसतंय, सगळ्या लोकांमध्ये तीच चर्चा आहे, काय माझी एकट्याची भावना नाही. आणि जे टेक्निकल पॉईंट्स आहेत ते सगळे तुम्ही तपासले तर तुम्हालाही कळेल. सीआयडीला कधी एवढा वेळ लागतो का एखाद्या गुन्ह्याचा तपास करायला? सीआयडीला कधी एवढा वेळ लागतो का एखाद्याला पकडायला? अहो ते सरेंडर होतं का स्वागत होतं ते कळालं नाही. ते माणूस येते, हात असे जोडून सगळ्यांना हात दाखवते, मध्ये जाते, त्याची वा वा प्रेस हे सगळ्या गोष्टी. अरे ते गुन्हेगार आहेत का सेलिब्रिटी आहेत? म्हणजे काहीच कळायला मार्ग नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं काय याच्यामध्ये आणखी, तर जर समजा मी तुम्हाला सांगितलं ते बँडचा आणि तुम्हाला उदाहरण दिलं होतं की म्हणजे सुपारी वाजवणारेच फक्त पकडून नेले आणि ज्यांनी सुपारी लावली होती त्याला मात्र धरलं नाही. सेम तसंच आहे. आता काय होणार याच्यामध्ये, तर फक्त आणि फक्त जे मारेकरी आहेत, जे फक्त व्हिडिओमध्ये दिसले किंवा त्या तिथं उपस्थित होते ते सात जणच फक्त गुन्हेगार असतील मुख्य, आणि त्यांनाच काय व्हायची ती शिक्षा होईल. आणि वाल्मिक कराडांना जर वाचवायचं असेल तर या सातही जणांना फाशी खूप गरजेची आहे, नाहीतर जनतेचा रोष कमी होणार नाही. म्हणजे जे काम त्यांनी केलंय त्याची शिक्षा तर त्यांना मिळणारच आहे, पण त्यांना कदाचित यांना वाचवण्यासाठी त्यांना मात्र पुन्हा एकदा आपला बळी द्यावा लागणार आहे. त्या सात कुटुंबातील म्हणजे जे सात मारेकरी आहेत त्यांनी जे पाप केलंय, ज्यांनी त्यांनी जे गुन्हा केलाय त्याची शिक्षा तर त्याला मिळणारच आहे, पण त्यांचे कुटुंब सुद्धा हे भोगतील. पण ज्याच्यामुळे हे भोगायला लागते त्या सात कुटुंबांना आणि इकडे संतोष देशमुखांना, त्यांना मात्र आता मोकळं सोडण्यासाठीची सगळी तयारी झालेली आहे की काय, असा एक प्रश्न उपस्थित झालेला आहे. म्हणून माझी परत तुम्हाला एकदा कळकळीची विनंती आहे की हे सगळं जे चालू आहे यावर तुम्ही खरंच एक व्यक्ती म्हणून समाधानी आहात का? संतोष देशमुखांच्या हत्येला जबाबदार असणारे खरंच पकडल्या जातील का? आणि संतोष देशमुखांना खरंच न्याय मिळेल का? हा जो प्रश्न शिल्लक राहतो ना, त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजूनपर्यंतही जर तुम्ही ATM guru हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते चॅनल सबस्क्राईब करा. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.